Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बायजाबाई या मैनावती काकींवर चिडलेले असतात आणि मैनावती काकींना बोलतात की काय हो, तोंडामध्ये साखर आणि चेहऱ्यावरती हावभाव जे आहेत ना ते मी कधीच ओळखलेत बरं का मैनावती. तेव्हा काकी बोलतात की नाही आहो, दुष्यंत स्वतःहून ह्या लग्नाला जो काही तयार झालेला आहे ना त्यामुळे मी खूप खुश आहे बायजाबाई, असं मैनावती काकी ज्या आहेत त्या जेव्हा बायजाबाईंना सांगत असतात तेव्हा दुष्यंत लगेच तेवढ्यात तिथे येतो. आता काकी लगेच बोलतात की तो बघा दुष्यंत पण आलाय. तेवढ्यात आता बायजाबाई जे आहेत त्या दुष्यंतकडे बघतात आणि दुष्यंतला विचारतात की हे बघ दुष्यंत, हा लग्नाचा जो काही निर्णय घेतला तो पुन्हा एकदा विचार करून घे, पुन्हा एकदा तुला पुन्हा पाठीमागे जाता येणार नाहीये, निर्णय जो झाला तो झाला. तुझी जर एकदा कृष्णाची गाठ बांधली ना तर अख्ख्या गावाशी गाठ बांधली असं समज दुष्यंत, असं ही बायजाबाई जी आहे ती दुष्यंतला जेव्हा विचारत असते तेव्हा दुष्यंतला गौतमीचं आणि बॉसचं दृश्य जे आहे ते समोर येत असतं आणि दुष्यंत लगेच बोलतो की आई हे बघ, मी तुला जो काही निर्णय सांगितलाय तो माझा फायनल झालाय, त्यामध्ये कुठलाच बदल होणार नाही, असं दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा गौतमीचा बॉस जो आहे तो त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतो. तेव्हा गौतमी तिथे येते. आता गौतमी तिथे येताच लगेच हा बॉस जो आहे तो गौतमीला बघून खूपच खुश होतो. तो ह्या गौतमीला बोलतो की अगं तुझं लक्ष कुठे आहे, 2 दिवस झाले, तुझा चेहरा जो आहे ना तो अगदी निस्तेज दिसतो, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा गौतमी बोलते की डी जो आहे ना तो माझे कॉल पण उचलत नाही, मेसेजला रिप्लाय पण देत नाही. तेव्हा बॉस लगेच बोलतात की त्याला दुसरी इन्व्हेस्टमेंट चांगली मिळालेली असेल. तेव्हा गौतमी थोडी टेन्शनमध्ये येते. बॉस लगेच बोलतो की हे बघ गौतमी, मी तुझ्यापेक्षा 4 पावसाळे जे आहेत ते जास्त बघितलेले आहेत. दुष्यंत हा तुझ्या बाबतीत कधी सिरियस नव्हता, ज्यावेळेस त्याला तुझी गरज होती त्यावेळेसच तो फक्त तुला जवळ करत होता, आता त्याला तुझी गरज राहिलेली नाहीये. गौतमी तुला एक म्हणायचं मला, तुझे डॅड जे आहेत ते खूप मोठे बिझनेसमॅन आहेत, तू त्यांच्याकडे जा आणि लवकरात लवकर माझी त्यांच्याबरोबर एक मीटिंग जी आहे ती अटेंड कर, असं पण बॉस जे आहे ते या गौतमीला बोलत असतात. तर गौतमी लगेच आपल्या मनाशी बोलते की माझे डॅड जे आहे ते जिवंत नाहीच आहे, तर यांच्याबरोबर मी मीटिंग कशी अटेंड करू, मी जर हे केलं नाही तर माझा जॉब जो आहे तो धोक्यात येऊ शकतो, असं गौतमीही आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर बॉस बोलतात की अगं गौतमी लक्ष कुठे आहे तुझं? तेव्हा गौतमी बोलते की हे बघा बॉस, मी बघते आता पुढचं काय करायचं ते, असं म्हणत गौतमी तेथून निघून जाते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो इकडे बायजाबाईंना घेऊन सावित्रीच्या घरी आलेला असतो, कारण आता या कृष्णाचा हात मागण्यासाठी बायजाबाई आणि हा दुष्यंत दोघे या सावित्रीच्या घरी आलेले असतात. बायजाबाई ही गाडीच्या खाली उतरते, त्यानंतर आढळराव पण गाडीच्या खाली उतरतात.
त्यानंतर इकडे आढळराव जे आहे ते बायजाबाईला बोलतात की आता आपल्याला एका मुलीचा हात मागण्यासाठी इथे यावं लागलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता घरात जावं लागणार आहे. आयुष्यभरासाठी या घराशी नातं जोडायचं आहे, त्यामुळे काही बाबतीमध्ये आपल्याला ॲडजस्टमेंटच करावी लागणार आहे असं आढळराव जे आहे ते बायजाबाईंना बोलत असतात. आता बायजाबाई खूप टेन्शनमध्ये येते, कारण ह्या घराशी आणि आपली एकमेकांशी नातं ठेवायची लायकी नाहीच आहे, तरी पण आपण याच्याशी लग्न करण्याचा जो काही निर्णय घेतला ह्या घराशी ते बायजाबाईला खूप वाईट वाटत असतं. तर आढळराव जे आहे बायजाबाईंची समजूत काढत असतात. आढळराव बोलतात की हे बघा बायजाबाई, आता विचार करायला वेळ नाही आहे, त्यामुळे आता जी काही परिस्थिती समोर येणार आहे ती ॲक्सेप्ट करावी लागणार आहे असं आढळराव बायजाबाईंना बोलतात. आणि बायजाबाई इकडे आता सावित्रीच्या घरासमोर येऊन उभी राहिलेली असते. बायजाबाई आपल्या मनाशी बोलते की माझ्या मुलाची ही सोयरीक जुळवायला आपण इथे आलोय, मग तुम्ही इथे कशासाठी येताय, तुम्ही इथे बाहेरच थांबा असं बायजाबाई ही आढळरावांना बोलते. तेव्हा आढळराव जे आहे ते या बायजाबाईकडे बघतात. बायजाबाई लगेच बोलते की तुमची ही जागा जी आहे ना ती उंबऱ्यापाशी शोभते असं म्हणत आता बायजाबाई ही इकडे या सावित्रीच्या घराकडे निघलेली असते. बायजाबाईला आतमध्ये जाते वेळेस या कृष्णाचे सर्व काही शब्द आठवू लागतात. प्रत्येक वेळेस ही कृष्णा कशी आपल्या घरी आली होती आणि तिने सर्वांसमोर न्याय कसा मागितला होता हे सुद्धा सर्व या कृष्णाचं बोलणं जे आहे ते बायजाबाईंना आठवू लागतं. ज्यावेळेस बायजाबाई इकडे सावित्रीच्या घरासमोर येते आणि सावित्री तेव्हा बायजाबाईंना बघते तर बायजाबाई लगेच या सावित्रीसमोर जाऊन उभी राहते. आढळराव पण असतात. आता बायजाबाई सावित्रीला बोलतात की मी तुझ्या मुलीचा हात मागायला आले कृष्णाचा, माझ्या दुष्यंतसाठी. आता सावित्री तर खूप खुश होते. सावित्री लगेच बोलते की काय, तुम्ही माझ्या लेकीचा हात मागायला आल्यात? आता बायजाबाई खूप खुश झालेली असते. भक्ती पण जवळ उभी असते. भक्ती पण खूप खुश होते. बायजाबाई जी आहे ती वळून बघते तर कृष्णा तिथे उभी असते आणि ती शेतातून आलेली असते. तिच्या अंगामध्ये शर्ट असतो, डोक्याला सुद्धा घाम आलेला असतो. बायजाबाई जेव्हा कृष्णाकडे बघते तेव्हा कृष्णा पूर्णपणे खूप कष्ट करून जेव्हा तिथे आलेली असते तेव्हा आता बायजाबाई कृष्णाकडेच बघत राहते, सावित्रीही बघत राहते. दुष्यंत जो आहे दुष्यंत इकडे गाडीमध्येच बसलेला असतो. आता बायजाबाई ही या कृष्णासमोर जाऊन उभी राहते. त्यानंतर बायजाबाई बोलतेत की मी ह्या कृष्णाबद्दल आज इथे हात मागायला आले, होशील ना ग माझी सून, असं बायजाबाई कृष्णाला जेव्हा विचारतात तेव्हा कृष्णा ही काहीच बोलायला तयार नसते. बायजाबाई पुन्हा बोलतात की माझ्या दुष्यंतची बायको होशील का? आता भक्तीलाही खूप टेन्शन आलेलं असतं की कृष्णा नेमकं काय उत्तर देते ते. त्यावेळेस बायजाबाई जेव्हा या कृष्णाला विचारतात तर कृष्णा आणखीनच टेन्शनमध्ये येते. तिला काय उत्तर द्यावं ते मात्र समजत नसतं आणि ती खूप या बायजाबाईंकडेच एकटक बघत राहते. इकडे सावित्री तर बायजाबाईंकडेच बघत असते आणि ही भक्ती जी आहे तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत असतो.
बायजाबाईला ही कृष्णा बोलते की अहो बायजाबाई, मी तुमची सून कशी होऊ? आता बायजाबाई लगेच या कृष्णाला बोलते की एक शब्द तू बोलायचा नाही. बायजाबाई जी आहे ती कृष्णाला बोलते की तू रांगडे पाटलांची सून होणार की नाही याचं उत्तर हवंय मला फक्त. आता कृष्णा पुन्हा टेन्शनमध्ये येते, तिला काय उत्तर द्यावं ते मात्र समजत नसतं. आता भक्ती जी आहे ती कृष्णाला खुणवते की हो म्हण. तेव्हा कृष्णा बोलते की हे बघा बायजाबाई, मी तुमची हात जोडून माफी मागते, मी लहान तोंडी मोठा घास घेते, परंतु मी तुमची सून होऊ शकत नाही, कारण ह्या लग्नाचा निर्णय जो आहे तो कुठल्या परिस्थितीत घेतलेला आहे हे तर सर्वांना माहीतच आहे. माझा कुठल्याच गोष्टीला विरोध नाही आहे. जोपर्यंत मी दुष्यंत सरकारशी बोलत नाही तोपर्यंत मी तुम्हाला कुठलाच निर्णय सांगू शकत नाही. असं जी कृष्णा आहे ती आता जेव्हा बायजाबाईंना बोलत असते तेव्हा सावित्री तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. मला फक्त तुम्ही एकदा दुष्यंत सरकारशी बोलू द्या, ते जेव्हा कुठल्याच दबावाखाली न येता पूर्ण मनाने माझ्याशी लग्न करायला तयार होतील तेव्हाच मी हा लग्न करण्याचा निर्णय घेईल आणि मग मी बोल्यावर उभी राहील, असं कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना सांगत असते. आढळरावजवळ ऐकत असतात. मैनावती काकी आणि दलपत काका हे रूममध्ये बसलेले असतात. काकी ज्या आहेत त्या ह्या काकांना बोलतात की आयुष्यात पहिल्यांदाच बायजाबाईंना त्या भिकारड्या मुलीचा हात मागण्यासाठी घरी जावं लागलं, असं काकी ज्या आहेत त्या काकांना सांगत असतात. मला तर इतका काय आनंद झालेला आहे, माझा पाचवा कप आहे चहाचा, असं पण काकी ज्या आहेत त्या काकांना बोलत असतात. काका लगेच बोलतात की माझा पण सहावा आहे. आता कायदा मोडून सर्व काही सिस्टमॅटिक प्लॅन करायचे आणि फायदा उचलायचा, असं काका काकी बोलत असतात. तेव्हा जयकांत तिथे येतो. आता जयकांत तर खूप रागाने आपल्या आईबाबांकडे बघत राहतो. जो काही डायनिंग टेबलवरती समोर चमचे असतात ते जोरजोरात हा जयकांत फेकून देतो. तेव्हा काकी बोलतात की तुझं डोकं ठिकाणावर आहे का जयकांत? जयकांत लगेच बोलतो की इथे मुलाचं लग्न तुटलंय आणि तुम्ही इथे चहा पीत बसलात, असं जयकांत आपल्या आईबाबांना बोलतो. तर इकडे जयकांतची आई जी आहे काकी ती आता जयकांतची समजूत काढत असते. जयकांत बोलतो की ती कृष्णा जी आहे ना ती फक्त माझीच झाली पाहिजे, तिचं आणि माझं लग्नच झालं पाहिजे, मला बाकी काही माहीत नाही, असं जयकांत आपल्या आईबाबांना सांगत असतो. त्या बायजाबाईने आत्तापर्यंत माझ्या हातून खूप गोष्टी हिसकावल्या आहेत, आता ही गोष्ट मी नाही जाऊन देणार हातातून, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो काकींसमोर बोलत असतो. हा जयकांत शेठ जो आहे ना तो कधीच त्या दुष्यंतची ती कृष्णा होऊन देणार नाहीये. मी त्या दोघांचं आयुष्याचं वाटोळं करेल, परंतु मी कृष्णाला माझंच करणार, असं पण इकडे हा जयकांत जो आहे तो काकांकाकींसमोर बोलत असतो. तर मैनावती काकी खूपच टेन्शनमध्ये येतात. दुष्यंत चिडून तेथून निघून जातो. तर दुसरीकडे भक्ती जी आहे ती बायजाबाई आपल्या घरी तुझा हात मागण्यासाठी आलेत आणि तू नाही म्हणते, असं पण इकडे भक्ती जी आहे ती कृष्णाची समजूत काढत असते. काही जरी झालं तरी तू कृष्णा लग्नाला तयार हो, असं भक्ती बोलत असते. दुसरीकडे आता हा दुष्यंत जो आहे तो इकडे घरात येतो. तो कृष्णाला बोलतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे कृष्णा. तर कृष्णा बोलते की हे बघा, बुंगाट पाहुणं, आपण दोघेही एकमेकांशी चांगलंच ओळखतो. मी कशी आहे तुम्हाला माहीत आहे, तुम्ही पण कसे आहेत हे पण मला माहीत आहे. माझी जन्मापासून या चिखल मातीशी नाळ जी आहे ती जोडलेली आहे. हे लग्न म्हणजे फक्त मन नाही तर सर्व गोष्टी लक्षात ठेवून हा निर्णय घ्यायचा असतो. तुम्ही खूप शहरामध्ये शिकलेले आहे, मोठा माणूस आहे. मी अशी गावामध्ये अडाणी मुलगी आहे. कसं आपलं लग्नाचं जमल सांगा ना, असं पण कृष्णा जे आहे ते दुष्यंतला बोलत असते. जे आहे ते वेगळं आहे, माझं आबाळ वेगळं आहे. आपली जी काही बराबरी आहे ती उभ्या जन्मातसुद्धा शक्य नाही आहे, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत कृष्णाकडे बघत राहतो. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की माझ्या मनात हे लग्न नाही आहे, तुमच्या मनात जे आहे ते तुम्ही सांगून टाका, असं कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलत असते. शेवटी कसं आहे माहीत आहे का, मनाविरुद्ध जोडलेल्या नात्याला खूप मोठं आयुष्य असतं. तुम्ही आत्ता लोकांच्या दबावाखाली निर्णय घेताल, परंतु उद्या पश्चातापसुद्धा होऊ शकतो तुम्हाला. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला तो विचार करून घ्या, असं कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलते. तर दुष्यंत लगेच बोलतो की हाच निर्णय आहे का कृष्णा तुझा? तर कृष्णा बोलते की हो. अहो, जे पदरी नशिबात पडलं ना तेच गोड मानून नशिबात जगत राहायचं, असं कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलते. शेवटी शेवटी संसार म्हणजे 1-2 वर्षाचा खेळ नाही आहे, आयुष्यभराचा खेळ आहे. आपल्या जोडीदाराची साथ जी आहे ती आयुष्यभर जर लागली तर आयुष्यही मार्गी लागतं. एकत्र राहून दोन जीवांची फरफट जर होणार असेल तर काय उपयोग आहे त्या संसाराला? त्यामुळे मलाही नातं मान्य नाही, असं कृष्णाही दुष्यंतला बोलते. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की मला लग्न करायचं तर तुझ्याशीच करायचं. मी एकदा जर शब्द दिला तर तो मरेपर्यंत माझा शब्द म्हणजे शब्दच राहतो, त्यामध्ये कुठलाच बदल होत नाही, असं दुष्यंत जेव्हा कृष्णाला बोलत असतो तर कृष्णा बोलते की फक्त मला उभ्या जिंदगीत तुम्ही अंतर देऊ नका एवढंच माझं म्हणणं आहे. तर दुष्यंत बोलतो की नाही देणार. तर दुसरीकडे आता ही सावित्री जी आहे ती आपल्या अंगावरती एक चादर घेते आणि या बायजाबाईंना कॉल करते आणि बोलते की ती कृष्णा जी मुलगी तुम्ही सून करायला निघालात ना ती करू नका, असं जेव्हा बोलत असते तेव्हा बायजाबाई तिथे गाडी घेऊन येतात आणि सावित्रीला ओळखतात आणि खूप मोठ्याने सावित्री असं बोलतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.